नाशिक महानगरात डासांच्या प्रादुर्भावामुळे डेंग्यूने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला असून त्यामुळे नाशिककरांची चिंता वाढली आहे. या रोगाला आळा घालण्यासाठी आरोग्य खात्याने सक्षम पावले उचलून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधक उपाययोजना हाती न घेतल्यास शिवसेना ठाकरे गटाला शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडून आरोग्य खात्यास टाळे ठोकावे लागेल, असा इशारा शिवसेना ठाकरे गटातर्फे आयुक्तांना सादर केलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. नाशिक महानगरात डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात वाढण्यास महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याचे निष्क्रिय अधिकारी जबाबदार आहे. प्रतिबंधात्मक कोणतीच उपाययोजना हाती न घेतल्याने शहरामध्ये डेंग्यूने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलाय. जुलै महिन्यातच महानगरात साडेतीनशे रुग्ण या रोगांची व्याप्ती लक्षात येते. गोविंदनगर परिसरातील विनोद शर्मा आणि श्री तेली हे दोन रुग्ण दगावल्याची माहिती आहे. महापालिका हद्दीत अनधिकृतरित्या डेंग्यूच्या रुग्णांचा आकडा पाचशे पर्यंत पोहोचल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र खरी आकडेवारी लपवली जाते असा आमचा आरोप आहे. एडिस इजिप्ती या डासांमुळे डेंग्यूच्या आजाराला निमंत्रण मिळतंय. त्याचा नायनाट करण्यास टेमिफॉस, मलेरिया ऑइल, युनिरॉन, डायफ्युबेन झुरॉन या औषधांचा अळीनाशक म्हणून महापालिकेच्या वैद्यकीय व आरोग्य विभागामार्फत केला पाहिजे. परंतु त्यांच्यातर्फे कोणतीच पावले उचलली जात नसल्याने डेंग्यूचा मोठ्या प्रमाणात फैलाव होत असल्याचं निदर्शनास येत असून आरोग्य खात्याच्या दृष्टीने ही बाब निश्चितच भूषणावर नाही. महापालिकेचे वैद्यकीय व आरोग्य विभाग निविदा प्रक्रियेतील भ्रष्टाचार करण्यात मग्न आहे. तानाजी चव्हाण यांची बदली संदर्भ सेवामधून नाशिक मनपा वैद्यकीय आरोग्य खात्यात करण्यात आली आहे. या व्यक्तीने वैद्यकीय विभागात रोहित रावल आणि दीपक लवटे यांचा वैद्यकीय विभागाशी काहीही संबंध नसतानाही त्यांची सकाळी दहा ते सायंकाळी चार पर्यंत आर्थिक वसुलीसाठी बसलेले असतात अशी लेखी तक्रार आम्हाला प्राप्त झाली आहे. हे दोघे सांगतील त्या पद्धतीने तानाजी चव्हाण स्वाक्षरी करतात. या दोघांच्या दबावामुळे नाशिकच्या वैद्यकीय यंत्रणा कोलमडलेली आहे. त्यामुळे नाशिककरांचे आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. येत्या पंधरा दिवसात डेंग्यू नाशकात हद्दपार न झाल्यास शिवसेना ठाकरे गटातर्फे वैद्यकीय विभागास टाळे ठोकले जाईल आणि होणाऱ्या परिणामास आयुक्तच जबाबदार राहतील असा इशाराही निवेदनात देण्यात आला. निवेदन देताना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, उपजिल्हा प्रमुख जगनराव आगळे, केशव पोरजे, देवानंद बिरारी, सचिन मराठे, महेश बडवे, निवृत्ती लांबे, युवा सेना जिल्हाधिकारी राहुल ताजणपुरे, बालम शिरसाट, भाविसे जिल्हा संघटक वैभव ठाकरे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, सुभाष गायधनी, शैलेश सूर्यवंशी, विधानसभा संघटक सचिन बांडे, उपजिल्हा समन्वयक प्रकाश मस्के, तालुका प्रमुख समाधान बोडके, दीपक गायधनी, योगेश भोर, उत्तम खांडबहाले, संजय चव्हाण, संतोष साळवे, प्रशांत दिवे, संतोष गायकवाड, विधानसभा समन्वयक मसूद जिलानी, विजय काळदाते, नाना पाटील, वीरेंद्र सिंग तिळे, गोरख वाघ, सुनील निरगुडे, ऋषी वर्मा, दादाजी आहिरे, प्रवीण चव्हाण, साबी सिंग, अमित कटंग अमित कंटक, विनोद नुनसे, प्रताप मटाले, राकेश साळुंके, नितीन जाधव, आनंद गटगळ, बबलू परदेशी, राजेंद्र वाकसरे, राहुल पाटील, वैभव ढिकले, सुभाष कडलक आदी पदाधिकारी उपस्थित होते. lokrajkarannews साठी प्रतिनिधी एस के पटेल, नाशिक.